यूट्यूबवर ही माझी पहिलीच रेसिपी आहे. नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर तुम्हाला एक तुपाबरोबर खूप छान लागतं. वाव, आहे की नाही मस्त? एकदा खाऊन बघा असं सेम करून. तर चला आज आपण नंदिनी स्पेशल गोड बाजरीचे उंडे करूया. खूप टेस्टी आणि मस्त लागतात, करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. 1 कप बाजरीचं पीठ, ओलं खोबरं विळतीवर खवून घेतले. विळतीवरच खवून घ्या म्हणजे असं छान होतं. वेलदोडे पावडर, गुळाची पावडर, गुळाची पावडर नसेल तर गूळ घ्या, विळतीवर खिसून घ्या गूळ. काजू, तीळ थोडंसं भाजून घेतले आणि मीठ, पाणी, इडलीचं पात्र. आता आपण ह्याच्यावर वाफवायला ठेवायचं आहे हो की नाही चाळणीवर, तर त्याला तूप लावून घ्या. गोड पदार्थाला ना तूपच वापरायचं, तेल वापरायचं नाही. पहिल्यांदा तूप लावून घेतले. चला तर आता आपण पीठ मळूया. पीठ थोडंसं नकळत मीठ घाला. थोडंसं तूप, तूप घाला, चव छान लागतं. तूप सगळं चोळून घेतले पिठाला. आता जरा जरा पाणी घालून पीठ मळून घेऊया. एकदम जरा जरा पाणी घालायचं. पीठ मळल्यानंतर दाखवते. पीठ मळून झालं, आता झाकून साईडला ठेवूया. खोबरं, गूळ, काजूचे बारीक तुकडे करून घ्या हां, आणि वेलदोडे पावडर सगळं मिक्स करून घेऊया.
पीठ आजच दळले बघा, त्यामुळे चिकट आहे. हाताला चिटकत आहे वाटलं तर थोडंसं बोटाला तूप लावून घ्या. चिटकत नाही आहे पण तुम्हाला चिटकलं तर. आणि असं गोल करून घ्या आणि चमच्याने आपण खोबरं, काजू हे सगळं मिक्स करून घेतलं की नाही ते घाला आणि गोल गोळा करा. असे करून बघा, छान लागतं. असं करून झाल्यानंतर तिळामध्ये गोळ. आता थंडीच्या दिवसात तीळ भरपूर खावं, Bhajri खावं. बाजरीचे ना भरपूर प्रकार आहेत. आता मी दाखवते, आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बाजरीचे भरपूर प्रकार टाकते. आणि करून दाखवते. थोडंसं पीठ घ्यायचं, गोल करायचं आणि लहान लहानच करा म्हणजे छान लागतं. तिळामध्ये घोळून घेऊया. थोडंसं असं प्रेस करा, म्हणजे हळू करा, हं, जोरात प्रेस करू नका, म्हणजे तीळ ना चिटकतात त्याला. हळूच प्रेस करा. थोडंसं पीठ घ्यायचं, गोल करायचं. मधी पण पातळ करून घ्यायचं, मधी जाड ठेवू नका, नाहीतर चांगले लागत नाही. एकसारखं असं करून घ्यायचं बघा पुरी.
मोदकासारखं सगळं एकत्र करायचं आणि बंद करायचं आणि गोल गोल फिरवून घ्यायचं. थोडंसं हळू असं स्प्रेस करा, एकदम हळू, दाब देऊ नका. आणि बाकीचे सगळे असेच तयार करून घेऊया गोळे. गोळे तयार झाल्यावर दाखवते. हे पाक खूप जाड करायचं नाही, असे सारण भरपूर घाला म्हणजे छान लागतं. बरोबर सारण झालं बघा शेवटचं. हे खाल्ल्यानंतर, हे उंडे खाल्ल्यानंतर कशासारखं चव लागतं नक्की कमेंट्स करून सांगा. मी सगळ्यात शेवटी सांगते. खूप छान लागतं असं. चला आता आपण हे उकडायला ठेवूया. पाणी उकळायला ठेवूया. तूप लावून घेतले. आता आपण ही बरोबर घड्याळ लावून 12 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचं. पाणीला उकळी आलं, ठेवून घेतले. बरोबर 12 ते 15 मिनिट वाफवून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचं, मिडियम गॅसवर. 15 मिनिट झाले, गॅस बंद केले. कोमट असतानाच काढा, लई गार करू नका.
आहे की नाही नवीन रेसिपी? आणि मस्त आहे, एकदा करून बघा आणि खावा आणि चव कशासारखी लागते ना नक्की कमेंट्स करून सांगा. कशी वाटली माझी रेसिपी? माझ्या नवीन नवीन छान रेसिपी असतात. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर तुम्हाला एक तुपाबरोबर खूप छान लागतं. वाव, आहे की नाही मस्त. थंडीच्या दिवसात Bhajri भरपूर खावं. तर बाजरीचे मी आता रोज एक पदार्थ टाकते करून आणि कशासारखं टेस्ट लागतं खावा आणि नक्की कमेंट्स करा. तुपाबरोबर खायचं मस्त लागतं, मोदकासारखं लागतं. ही नंदिनी स्पेशल रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आहे की नाही स्पेशल? मस्त लागतं, खरंच एकदा नक्की करून बघा. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. ही माझी नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. वाव.